मंडळी, भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा satish wagh यांच्या हत्येबद्दल एक डोकं सुन्न करणारी बातमी समोर आली आहे. इतके दिवस पूर्व रा-, पूर्ववादातून आरोपींनी त्यांचं अपहरण करून खून केल्याचं बोललं जात होतं. पण त्यांच्या अठ्ठेचाळीस वर्षीय पत्नी मोहिनी वाघ यांचे बत्तीस वर्षीय इंजिनियर सोबत उघड झालेले प्रेमसंबंध आणि पैशाची हाव यामुळे त्यांनी काही साथीदारांच्या साथीने satish wagh यांचा निर्घृण खून केल्याचं स्पष्ट झालं. पण इतक्या दिवस जमिनीच्या वादातून चाललेल्या हत्येचा तपास अचानक पर्सनल गोष्टीकडे कसा वळला? पोलिसांना नेमकी कुठल्या पॉइंटला याची शंका आली की satish wagh यांच्या हत्येमागे पैशांपेक्षा जास्त खाजगी मॅटर कारणीभूत आहे आणि त्यांच्या पत्नीचे केव्हापासून बत्तीस वर्षीय आरोपी अक्षय जावळकर सोबत प्रेमसंबंध आहेत व त्यांनी कसं परफेक्ट प्लॅनिंग करून इतके दिवस पोलिसांना हुलकावणी दिली, त्याचाच हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, तुम्ही पाहताय ट्रेन your brain. नऊ डिसेंबर रोजी satish wagh यांचं रस्त्याने चालता बोलता अपहरण केलं गेलं आणि थोड्या काळानंतर त्यांची चाकू भोसकून निर्घृण हत्या करण्यात आली. राजकीय, सामाजिक, व्यावसायिक दुश्मनीचे सगळे अँगल तपासून झाले, पण खुनाचा अंत काय लागत नव्हता. तीन आरोपी पण पोलिसांनी पकडले होते, पण मुख्य आरोपी फरार होता. पुन्हा त्यालाही धरले आणि चौकशी केली तर एक पण बहादर बोलायला तयार होईना. दरम्यान satish wagh यांच्या एका जवळच्या मित्रांनी पोलिसांना अशी माहिती दिली की satish wagh यांच्या पत्नीचे त्यांचेच भाडेकरू म्हणून राहणाऱ्या अक्षय जावळकर सोबत अनैतिक संबंध होते. त्यानंतर त्या हत्येला पर्सनल वादाची काही किनार आहे का याचा तपास सुरू झाला. कारण ज्या पद्धतीने satish wagh यांच्यावर बहात्तर वेळा चाकूने वार करण्यात आले होते, तसं इतक्या क्रूरपणे सुपारी घेणारे किलर मारणार नाहीत याची खात्री पोलिसांना पटली होती. पर्सनल दुश्मनी असल्याशिवाय इतकी नूर-, निर्घृण हत्या झालीच नसेल अशी त्यांची समज झाली आणि मग तपासाची चक्र फिरली. बत्तीस वर्षीय इंजिनियर अक्षय जावळकर आणि अठ्ठेचाळीस वर्षीय मोहिनी वाघ यांचं कॉल रेकॉर्ड काढण्यात आलं, पण हळूहळू केसचा गुंता सुटला. तर त्याचं झालं असं की ही गोष्ट सुरू झाली अकरा वर्षापूर्वी satish wagh आणि मोहिनी वाघ यांच्या घरी एकवीस वर्षाचा अक्षय जावळकर भाड्याने राहायला आला, आला. तो वाघ यांच्या मुलाचा मित्र असल्याने तो दररोज त्यांच्या घरी यायचा. दर या दरम्यान एकवीस वर्षीय तरुणासोबत तेव्हा सदतीस वर्षाच्या असणाऱ्या मोहिनी वाघ यांचे प्रेमसंबंध जुळाले. त्यानंतर जवळपास अकरा वर्ष त्या दोघांमध्ये अनैतिक संबंध राहिले. पण मंडळी, कोंबडं किती बी झाकून ठेवलं तरी आवरायचं आरवायचं राहतं का? आणि नेमकं तेच झालं. काही वर्षापूर्वी satish wagh यांना त्याची त्यांची पत्नी मोहिनी वाघ आणि अक्षय जावळकर यांच्या प्रेमसंबंधांचा सुगावा लागला. तेव्हापासून satish wagh हे मोहिनी वाघ यांना सातत्याने मारहाण करायला लागले. ते दारू पिऊन आले की पत्नीला मारायचे आणि पत्नी ही गोष्ट अक्षयला सांगायची.
एक दिवस रागावून पत्नी मोहिनी यांनी काहीही करून सतीश वाघ यांचा बंदोबस्त कर, त्यांना अशा ठिकाणी मार की ते जागेवर बसले पाहिजेत किंवा अंथरुणाला खिळून राहिले पाहिजेत, अशी मागणी अक्षयकडे केली व त्यावर दबाव टाकला की तू जर हे केलं नाहीस तर मी त्यांना आपल्याबद्दल सांगून देईन, मग बघ ते तुझे काय हाल करतील. दुसरं म्हणजे मोहिनी वाघ यांच्या अनैतिक नात्यांबद्दल कळाल्यानंतर तर सतीश वाघ यांनी त्यांची पैशांची रसद बंद केली होती. दरम्यान मोहिनी वाघ यांना अक्षयच्या प्रेमासोबतच पैसा आणि सर्व व्यवहार त्यांच्या हातात हवा होता, म्हणजेच एका दगडात तीन पक्षी. दरम्यान मोहिनी वाघ आणि यांनी अशी धमकी ऐकल्यानंतर अक्षय टेन्शनमध्ये आला. पुढे त्यानं काही जणांना सोबत घेऊन सतीश वाघ यांना रस्त्यात रस्त्यातून हटवण्याचा प्लॅन आखला. त्यावेळी मोहिनी वाघ आणि अक्षय जावळकर यांच्यामध्ये काय बोलणं झालं होतं याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार मोहिनी वाघने अक्षयला satish wagh यांचा खून करण्यासाठी पाच लु पाच लाख रुपये देण्याची तयारी दाखवली. त्यापैकी दीड लाख रुपये त्याने अक्षयकडे अगोदरच दिले होते. त्यानंतर अक्षयने चार महिन्यांपूर्वी सतीश यांना मारण्यासाठी पवनला सुपारी दिली होती. त्यानंतर पवनने त्याचा साथीदार नवनाथ आणि विकासला आपल्यासोबत सहभागी करून घेतलं. अक्षयने आरोपींना दीड लाखांची रक्कम दिली असल्याची माहिती समोर आली आहे. या पर्सनल प्रकरण प्रकरणामुळे सतीश वाघ यांचं अपहरण केल्यानंतर अक्षय जावळकर आणि त्याच्या साथीदारांनी वाघ यांच्यावर अमानुषपणे तब्बल सत्तर वार केले. सतीश वाघ यांना चाकूने बहात्तर वेळा भो भोसकताना त्यांचं गुप्तांगही कापण्यात आल्याची माहिती तपासात समोर आली आहे. एखाद्या बाहेरच्या मारेकऱ्याला हत्येची सुपारी दिली असती तरी त्यांनी इतका निर्घृणपणे खून केला नसता, पण satish wagh यांच्या अंगावरील बहात्तर वार पाहता मारेकरी सुपारी किलर नाहीत हे पोलिसांच्या लक्षात आलं. त्यावरून मारेकऱ्यांच्या मनात त्यांच्याबद्दल प्रचंड राग असावा आणि हत्येमागे केवळ पैसा हे कारण नसून वैयक्तिक द्वेष असावा हे पोलिसांनी हेरलं आणि त्या दृष्टीने तपास केल्यानंतर या हत्ये हत्याकांडाचा उलगडा झाला. मंडळी, एका बाजूला हे सगळं झालं, गुन्हेगारी सापडले, खुनाचा उलगडा झाला, ठीक आहे, पण राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रात नामांकित असलेले पब्लिक फिगरमधील व्यक्तिमत्व यांच्यासोबत असं घडावं हे वाईट आहे, कारण याची चर्चा सगळीकडे होते आणि काहीच दोष नसताना याचा मनस्ताप मात्र वाघ पती पत्नीच्या मुलांना सहन करावा लागतो. शक्यतो वडिलांच्या हत्येला आपलीच आई जबाबदार आहे जबाबदार आहे तिच्या आपल्याच मित्रासोबत अनैतिक संबंध आहेत हे वास्तव स्वीकारणं त्यांच्यासाठी किती कठीण असेल याची कल्पनाच न केलेली बरी. पण एकंदरीत सगळं प्रकरण पाहता घर मोठं आणि लक्षण खोटं या म्हणीचा प्रत्यय आल्याशिवाय राहत नाही. तुमचं याबद्दल नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या ट्रेन your brain या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.